नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Marathi Yojana या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की देशातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. यापैकी एक म्हणजे पी एम फ्री silai machine yojana. या योजनेअंतर्गत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या मागलेल्या महिलांना सरकारकडून Silai machine देण्यात येत आहे. ही योजना फक्त वीस ते चाळीस वयोगटातील महिलांच आहे. Silai machine मोफत मिळवण्यासाठी तुमच्याकडे जन्मतारीख प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि अर्ज करणाऱ्या महिलांच्या पतीचे वार्षिक उत्पन्न बारा हजार रुपयेपेक्षा जास्त नसावे. त्या योजनेचा लाभ विधवा आणि दिव्यांग महिलांसाठी घेऊ शकतात. ही योजना हरियाणा, गुजरात, maharashtra, बिहार, उत्तर प्रदेश, कर्नाटक राज्य, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यामध्ये सुरू आहे. तुम्हाला या योजनेबाबत अनेक माहिती, सविस्तर माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या योजनेची लिंक भेटून जाईल. धन्यवाद.